पंढरीनाथ महाराज की जय. उठा उठा हो साधक, साधा आपुलाले हित. गेला गेला नरदेह, मग कैचा भगवंत. उठोनिया वेगेसी चला जाऊ राऊळासी. हरतील पातकांच्या राशी, काकड आरती पाहोनी. जागे करा रुक्मिणी वरा, देव आहे निदसुरा. वेगे निंब लोण करा, दृष्ट होईल म्हणूनिया. उठोनिया पहाटे, पहा विठ्ठल उभा विटे. चरणतयाचे गोमटे, अमृतदृष्टी अवलोका. पुढे वाजंत्री वाजती, ढोल ढमामे गर्जती. होते काकड आरती माझ्या पंढरी रायाची. सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी. केशवराज विटेवरी नामाचरण वंदितो. भक्तीचे ये पोटी बोध काकडा ज्योती. पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती. ओवाळा ओवाळा माझ्या पंढरीनाथा, माझ्या द्वारकानाथा. दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माथा. बाबा भक्तीचा पीळ भरोनी काकडा केला. अनुसंधान स्नेहा माझी सगळा भिजविला. काय महिमा वर्णो आता सांगणे ते किती. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. एकीकडे राही एकीकडे रखमाई. मयूर पिच्छेच्या मरे ढाळती ठाईच्या ठाई. विटे सहित पाय म्हणून भावे ओवाळू, म्हणून भावे ओवाळू. कोटी रवी शशी दिव्य उगवले हळू. तुका म्हणे दीप घेऊनी उन्मनीत शोभा. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा. काकड आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या द्वारकानाथा. दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माथा.
निराकार वस्तू कैसी आकारा आली, कैसी आकारा आली. सर्वा घटी व्यापक माझी सद्गुरु माऊली. 16 सांधे 72 कुठड्या काया रचियेली, गुरुने काया रचियेली. नऊ खिडक्यांचा डौल आत मूर्ती बैसविली. सप्तही सागराचा वेढा कैसा घातला, वेढा कैसा घातला. तुका म्हणे बाप माझा कनवाळू आला. ओ आळा ओ आळा माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. पाचाई तत्वाच्या ज्योती प्रकाशिल्या जाणा. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. सिद्धिबुद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी. अंगी शेंदुराची उटी, माथा शोभतसे किरीटी. केशर कस्तुरी लल्लाटी, कंठी हार साजिरा. काने कुंडलांची प्रभा, चंद्र सूर्य जैसी नभा. माझी नागबंदी शोभा, स्मरता जवळी उभा तो. कासे पितांबराची काठी, हाती मोदकाची वाटी. रामानंद स्मरता कंठी, तो संकष्टी पावतो. उठी उठी बा मुरारी, दवडून झोपेच्या लहरी. सूर्य उगवला गगनोदरी, पूर्व दिशा फाकली. आले सखे वनासी जाया, जागृत होई यादवराया. पावन जनासी करावया, स्वरूप दावी आपुले. सभा बैसली अंगणी, ऋषी बसले तारांगणी. उमाकांत सकळिक जनी, भक्ता लागी पातले. त्र्यंबक सकळिकासी करजोडी, स्वानंदाची उभारी गुढी. भक्त बैसले चौगुडी, अति आवडी दर्शनाची. बैग माझा धंदा, श्रीरामकृष्ण गोविंदा, श्रीरामकृष्ण गोविंदा. तुझा मज क्षणभर मदन पडो विसर. पाठी प्रपंच संसार, लागला सदा. श्रीरामकृष्ण गोविंदा, श्रीरामकृष्ण गोविंदा. एके सकाळचे प्रहरी पाखरू आलं माझे द्वारी, चारी रंग अंगावरी उडाला पारू, मज नवलाच पाखरू, मज नवलाच पाखरू. पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.